सर्वोच्च न्यायालयाने गोंडगोवारी संदर्भात दिलेल्या निकालातील परिच्छेदात क्रमांक त्र्याऐंशी मध्ये संस्कृती आणि रूढी परंपरा लक्षात घेऊन व एकोणीसशे पन्नास पूर्वीचे पुरावे लक्षात घेऊन गोंडगोवारींना अनुसूचित जमातीचे अधिकार प्रदान करण्यात यावेत असा उल्लेख आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा आधार घेत यवतमाळचे सचिन चचाने, वर्धा येथील किशोर चौधरी व बुलढाण्याचे चंदन कोहरे सव्वीस जानेवारीपासून संविधान चौकात आमरण उपोषणास बसले आहेत. त्यामुळे समाजात आंदोलनावरून प्रचंड संताप असून आज विदर्भातील हजारो समाज बांधवांनी आंदोलन स्थळाला भेट देत सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
आज आमचा बहुतांश समुदाय या ठिकाणी आलेला आहे. शासनानं समजून घ्यावं, आज नागपूरचा फक्त एक चौक बंद करण्यात आलेला आहे. समोर जर झाला नाही तर नागपूर बंद करू, नागपूरच नाही तर संपूर्ण विदर्भ बंद करू. त्यासोबतच आमचे बालाघाट, छत्तीसगड, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश या सुद्धा ठिकाणी मोठ्या समुदायामध्ये समुदाय राहतात. आम्ही या ठिकाणी सुद्धा रास्ता रोको आंदोलन आणि या आदिवासी मंत्र्यांचं पुतळे जायल्याशिवाय राहणार नाही. शासनानं समजून घ्यावं, दखल घ्यावी आणि आम्ही शेड्यूल ट्राईबच्या यादीमध्ये जे नमूद आहे त्याची अंमलबजावणी करण्यात यावी एवढंच सांगतो. आणि जर याला काही झालं, या, या, या पद्धतीने जर नाही ऐकलं तर शासनाने आमच्या कोणत्याही कार्यकर्त्यावर जर कार्यवाही करण्याचा प्रयत्न केला तर शासनाला दोन हजार चोवीस मध्ये दाखवून देऊ.